नाशिक जिल्ह्याच्या दुष्काळग्रस्त भागाच्या पाहणीकरता केंद्राचे पथक दाखल झाले असून आज येवला तालुक्यातील पन्हाळा साठे राजापूर या गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दुष्काळग्रस्त परिस्थितीची या केंद्रीय पथकाच्या द्वारे पाहणी करण्यात आली. मात्र अवघ्या 20 ते 25 मिनिटात या केंद्रीय पथकानं आपला दौरा आटोपला असून या पथकानं 4 महिने अगोदरच यायला पाहिजे होतं, अशी प्रतिक्रिया आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांकडून बघण्यास मिळत आहे. तरी या पथकानं दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली असून सदर अहवाल हा सरकारकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती देखील यावेळी केंद्रीय पथकाचे अधिकारी सुनील दुबे यांनी यावेळी दिली आहे.
ओके. दादा, मला सांगा, आज केंद्रीय पथक तुमच्या शेतात पाहणी करण्यासाठी आलं होतं.
हो.
या शेतातून काय नुकसान झालेले आहे आणि पथकाकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमचं काय शेतीचं नुकसान झालेलं आहे, मक्काचं जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर केंद्र मागणी आहे, त्यांनी जे असेल ती त्यांच्या पद्धतीने काय असेल ते रूलनुसार आम्हाला मदत करावी, बाकी काही इच्छा नाही आमची.
त्यांच्या पाहणीनुसार तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आम्ही, काही अडचण नाही आम्हाला. त्यांच्या जी हिशोबात असेल ती त्यांनी द्यावं बुवा असं.
काय काय नुकसान झालं आपल्या शेतीत?
आमच्या शेतीमध्ये पूर्ण मक्काचं नुकसान झालेलं आहे.
काय नाव तुमचं?
योगेश अंबादास भालके.
ठीक. हो, ओके सर.
आज या राजापूर शेतामध्ये, आमच्या शेतामध्ये जे पथक आलं, हे पथक खरं तर पाहिलं तर या 4 महिन्याच्या पहिलेच यायला पाहिजे होतं. कारण हे जे नुकसान आज जे घडली ही 4 महिन्यापूर्वी झालेली नुकसान आमची आहे. आणि जर 4 महिन्यापूर्वी जर हे पथक जर इथं आलं असतं तर आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडलं असतं. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला तहान लागलेली असते त्यावेळेस झिरा म्हणजे त्या शेतात पाणी नसतं आणि प्यायला पाणी नसतं, त्यावेळेस हे पथक आमच्याकडे येतं. आणि आज या ठिकाणी खरी परिस्थिती जर पाहिली येवला तालुक्यामध्ये तर येवला तालुका हा परिपूर्ण पावसाच्या आधारित शेती येवला तालुक्याची आहे. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा धरणाचा प्रवाह नाही, पाटपाण्याचा प्रवाह नाही. आणि त्याच अनुषंगाने आज केंद्रीय पथक आलेल्या पथकाला आमचं आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आमचं या शेतकऱ्याच्या माध्यमातून हेच सांगण्यात येईल की या ठिकाणी पहिले पाण्याचं नियोजन करा. ज्या पद्धतीनं पाणी जिरवा पाणी अडवा ही फक्त जी कागदावर जी तुमचीवाली जाहिरात चालती ही जाहिरात आज प्रॅक्टिकल करण्याची गरज आहे. आजपासून तर 10 महिने आमच्या शेतामध्ये कामाची गरज आहे, ग्रामीण भागातील मजुरांना कामाची गरज आहे. दुसरा विषय जनावरांसाठी चारा, आज जर पाहिलं तर चारा कुठल्याच प्रकारे नाही आहे, 0% आमच्यावाला शेत म्हणजे कोरडं झालेलं आहे, त्या ठिकाणी धान्य पण नाही आहे. तर पहिलं नियोजन हे चाऱ्याचं आणि पाण्याचं पहिलं नियोजन.